बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्रकाश नावलकर लिखित कथा सदू. रविवारचा दिस म्हणजे सुट्टीचा दिस, पण कमवून खाणाऱ्या हाताला कुठला रविवार आणि कुठली सुट्टी? येईल तो दिस सारखाच म्हणायचा. अठरा विश्व दारिद्र्य पदरात असल्यावर सुखाची व्याख्या लांब लांब पत्र माहीत नसती गरीबाला. सकाळ सकाळी गाढ झोपत असून सुधीक सदूला उठायची घाई नसायची. खरं घरच्या कामासाठी आईबाला मदत करायची म्हणून त्याला उठावंच लागायचं. त्याच्या बरोबरीची पोरं गाढ झोपत असताना तो मथुर आईबाला सतत मदत करीत असायचा. त्याला कवा पावसाळ्या अगोदर सरपणाची भराभरती करावी लागायची. रोज गुरामागं जाऊन शान धरावं लागायचं. कवा वाळक्या शेणकुटासाठी गायरान पालतं घालावं लागायचं. तर कवा कवा जंगलातला वाळका लाकूड फाटा तोडून पावसाळ्या अगोदर त्याची भराभरती करायला लागायची. त्याचा ह्यो नित्यनेम त्याच्या पाचवीलाच पुजल्याला होता. अशाच एका रविवारी सदू सकाळी सकाळी उठला. उगवतीकडे नुकतंच तांबडं फुटायला लागलं होतं. बाया बापड्या पांदीच्या वाटनं परसाकडला चालल्या होत्या, तर कुणाच्या घरातनं जात्यावरल्या ओव्या कानावर येत होत्या. सदून परड्याकडच्या चुलीवरल्या भुगुण्यातल्या पाण्यानं तोंड धुतलं. चुलीवर चहा उकळतच होता. तो कोरा चहा त्यानं घशाखाली घातला. तशी त्याच्या अंगात थोडी तरतरी आली. दांडीवरला टायल त्यानं डोक्याला गुंडाळला. तुटक्या अंगठ्याचं पायतान पायात चढवलं. खुट्टीवरची दोरी आणि रात्रीच धार लावून ठेवलेला वळचणीचा कोयता हातात घेऊन तो बाहेर पडला. भल्या पहाटच पुनवच्या चंद्राचा लख्ख उजेड पडला होता. त्या उजेडात बिरोबाच्या देवळाचा कळस कसा सोन्यासारखा चमकत होता. दूर कुठनं तरी डालग्याखालच्या कोंबड्याची बांग ऐकाया येत होती. गल्लीतली कुत्री रातभर गावची राखण करून आपापल्या मालकाच्या कट्ट्यावर भल्या पहाटच गाढ झोपा काढीत होती. ज्यांची गुरं ढोरं शेतावर हाईत ते शेतकरी बिगी बिगीनं वस्तीवर जात होते. तर जनावरांच्या चारा पाण्याच्या सोयीसाठी धारा काढण्यासाठी काही जण हातात किटली घेऊन चालले होते. उगवतीला तांबडं फुटून आता बराच येळ झालता. सूर्यनारायणाच्या दिमतीसाठी आभाळात रंगांची जमवा जमव होत होती. दिवस उगवायला अजून अवकाश होता. सदू झप झप डोंगराची वाट चालित होता. त्याच्या डोक्यात फक्त लाकडाची जमवा जमव कशी करता येईल हाच विचार घोळत होता. त्यामुळे तो झप झप पावलं टाकत चालला होता.
इतक्यात परसाकडला गेल्या सावताच्या रामू तात्यानं सदूला हळी दिली. ये सध्या, अरे कुठे चालले का बिगी बिगी ना? अहो तात्या लाकडाला चाललोय, येता का तुम्ही बी? भाई येणार आहे की रे? हो मर आलोच मी मागणं. ते नव्हा जरा जपून जा रे. का हो तात्या? अरे काल सांच्याला म्हण जनावर दिसलं होतं, म्हणून म्हटलं जरा जपून जा. हा एवढंच वय, काय करतय तेव्हा ते जाईल की आल्या वाटणं. बघ बाबा, नाहीतर सांगितलं नाही म्हणशील बघ. बरं बरं, तुम्ही येताय ना हो मागणं? वय तू चल पुढे, मी आलोच मसासने गावात टाकून. सदून ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि तो जंगलाच्या दिशेनं जायला निघाला. तो मनात एकच विचार करत चालला होता, काल सांच्याला दिसलेलं जनावर अजून असेल का तिथं? आणि असलं तर काय आणि कसं करायचं? गावा शेजारी असल्या डोंगरावर जंगली प्राण्यांची वस्ती ही बेसुमार होती. जनावरांची वस्ती असायला बी ही गावची लोकच कारणीभूत होती. ही लोक रोज जंगलातली झाडं तोडून आणत होती. झाडं तोडू नका म्हणून फॉरेस्ट खातं रोज ह्यांच्या मोहरं बोंबलायचं. खरं येरं माझ्या मागल्या कोणच कुणाचं ऐकत नव्हतं. कवा कवा तर जनावरं दिवसाबी बिन दिक्कत गावात यायची. रातच्याला तर महिन्या पंधरा दिवसात शेरडं नाहीतर गावातलं कुत्रं हमखास त्यांचे शिकार व्हायचं. एवढं होऊन बी गावातली लोक सरपणासाठी लाकडं तोडून आणतच होती. एकदा असं शेतात काम करत्याला बायकावर जनावरांना झडप घातली होती, तेव्हापासून लोकांना जरा आळा बसला होता. पण फारिस्ट खात्याच्या साहेबाचा हात वल्ल करून लोक सकाळ सकाळीच लाकडं आणायची आणि कोण गावलं साहेबाच्या हाताला तर पाच पन्नास हातावर टेकवायचं की साहेब बी खुश. चालता चालता सदूच्या पायाखालच्या वाळक्या पानांचा आवाज सकाळच्या शांत वातावरणात गुंजत होता. पाखरं अन्नधान्याच्या शोधात घरट्यातून बाहेर पडत होते. शेतवडीत मोर लांडोराच्या आवाजाची जणू स्पर्धाच लागली होती. सदू मात्र आपल्याच इशारात डोळे उघडे ठेवून लाकूड फाटा जमा करायच्या नादात होता. तेवढ्या समोरच्या बाजूला झाडाच्या आडून फरलांगभर अंतरावर करवंदाच्या घनदाट जाळीमागं त्याला काहीतरी चमकत असल्याचं दिसलं. तसा तो सावध झाला. चमकत असणार ते दुसरं तिसरं काय नसून लाल भडक डोळंच आहेत ते त्यानं वळखलं.
क्षणाचाही विलंब न करता त्यानं हातातल्या कोयत्याची मूठ गच्च आवळली. पायाचा आवाज न करता तो दोन पावलं मागं झाला. तसा त्याच्या अंगाला धरधरून घाम सुटला. समोरची नजर न हटवता तो मागं मागं जायला लागला. मागे मागे जाताच त्याची नजर त्या जनावरच्या पायांकडे गेली. मिठीत आवळून घेतल्या ग त्याच्या दोन पायात भलं मोठं रेडकू होतं. पायातल्या रेडकाची सुटण्यासाठी धडपड चालू होती आणि समोर सदू. सदूवर झडप घालायची म्हटल्यावर त्या जनावरला पायातली शिकार सोडावी लागणार होती. त्यामुळं ते जनावर फक्त डोळे वटारून सदूकडे बघत होतं. रेडकाच्या ओरडण्याचा आवाज दबल्यासारखा ऐकू येत होता, कारण रेडकाच्या मानावर त्या जनावराचा पाय होता. त्यामुळं त्या रेडकाला ना हलता येत होतं ना आरडता येत होतं. त्या जनावराच्या तावडीतून सुटण्यासाठी रेडकू केविलवाना प्रयत्न करीत होतं. तेवढ्यात खालच्या बाजूच्या पायवाटेनं गावातील लोकांचा आवाज यायला लागला. तुका पाटलाचं रेडकू कालपासून गायब होतं, ते हेच ते याच रेडकाला हुडकायला येत होते. हातात काट्यानं भली मोठी दिवटी पेटवून सगळेजण जनावराच्या दिशेनं येत होते. लोकांच्या आवाजानं ते जनावर बिथरलं. लोकांच्या हातातल्या जळत्या दिवट्या बघून ते कावरं बावरं झालं. त्यामुळं ते जनावर रेडकाला तिथंच सोडून पळ काढायच्या बेतात होतं. तोच मोका साधत सदून हळूहळू दोन पाय पुढे येत हातातला कोयता त्या जनावराच्या दिशेने इतक्या जोरात फेकला की तो कोयता बरोबर जनावराच्या डोसक्यात घुसला. तसं जनावरानं जोराची डरकाळी फोडली. बरोबर डोसक्यात बसल्या कोयत्याचा वार वर्मी लागल्याने ते जनावर जाग्यावर निश्चित पडलं. खालच्या बाजूने येणाऱ्या लोकांना जनावराची डरकाळी ऐकू आली. तशी समधी सावध झाली. ज्या दिशेला तो आवाज आलता त्या दिशेला सारी जायला लागली. खालच्या अंगाने वर आल्या लोकांना ते जनावर दिसलं तशी माणसं जाग्यावर थांबली. त्या जमावात तात्या बी होतं. त्यांनी लांबूनच सदूला बघितलं. त्यांनी लांबूनच विचारलं, काय रे सदू, बरा आहेस ना हो तू? व्हय व्हय तात्या, मी बरा आहे. नशीब बलवत तर म्हणून वाचलो तात्या, नाहीतर आज काय खरं नव्हतं माझं. समोर काळ आला होता पण येळ आली नव्हती म्हणून वाचलो बघा. इकडं रेडकाच्या गळ्याला जनावराचा दात लागून त्यातून रगात येत होतं. घाबरून ते रेडकू निपचित पडलं होतं. जमलेल्या लोकांनी रेडकाला उचललं आणि दोघांच्या खांद्यावर घेतलं. पुढं पळत जाऊन दोघा चौघांनी जनावर मारल्याची खबर फॉरेस्ट खात्याला दिली. फॉरेस्ट ऑफिसर जीप गाडी घेऊनच जनावर पडलं त्या ठिकाणी आला. तवर तात्याला जाणत्या लोकांनी सदूला सांगून ठेवलं, सदू, ऑफिसरनं जनावर का मारलं म्हणून विचारलं तर अंगावर आलतं म्हणून सांग, बाकीचं बघतो आम्ही काय करायचं ते.
गेले दोन चार महिना अख्ख्या गावाला दमवत असल्या जनावराचा बंदोबस्त एकट्या सदून केला होता. गावातल्या पाळीव जनावरांसोबत माणसावर बी हल्ला केल्या जनावराचा कायमचा बंदोबस्त केल्याबद्दल गावातल्या लोकांनी सदूचा सत्कार केला. तवापासून गावकीनं एक नियमच केला, डोंगरात लाकूड फाट्याला एकटं दुकटं न जाता सोबतीला कोणतरी असेल तरच जात जा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.